या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धडाकेबाज प्रतिबंधक दोन दिवसांमध्ये रेकॉर्डवरील तीन सराईत गुन्हेगारांना एमपीडीए कायद्याअंतर्गत केलं स्थानबद्ध. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सराईत गुन्हेगारांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली होती. त्यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे शहरातील आम जनतेत दह- दहशतीचं वातावरण निर्माण होऊन त्यांच्याविरुद्ध पोलिसांकडे तक्रार अथवा माहिती देण्यास कुणी तयार होत नव्हतं. या अनुषंगानं तसेच महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया निर्भीड वातावरणात सुरळीत व पारदर्शकपणे पार पाडण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मागील दोन दिवसात तीन सराईत गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. मिथुन धनसिंग राठोड वय तेहतीस वर्ष, राहणार घोडतांडा, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर हा एक सराईत हातभट्टीवाला असून स्थानबद्ध इसम हा जेल रोड पोलीस ठाणे हद्दीत व आजूबाजूच्या परिसरात बऱ्याच वर्षापासून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गावठी हातभट्टीची विक्री करण्यासाठी अनेक हातभट्टी दारूचे अड्डे चालवतोय. अशा प्रकारे आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह पुणे इथं अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध करण्यात आलंय. तसेच सलमान गुड्डूभाई पटेल वय सत्तावीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर बहात्तर, विष्णुनगर भाग दोन, मजरेवाडी, सोलापूर हा त्याच्या साथीदारासह जेलरोड व एमआयडीसी पोलीस ठाणे परिसरात चाकू, सुरा, लोखंडी पाईप, लोखंडी रॉड, कोयता आणि काठी यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्रांनी फिरून इच्छापूर्वक जबर दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, धाकतपटशा करणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, गृह अतिक्रमण करणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखी गुन्हे करतोय. स्थानबद्ध इसमाच्या या कारवाईमुळे सामान्य लोकांमध्ये भीती आणि असुरक्षितता निर्माण झाली. स्थानबद्ध इसम हा स्वतःचा आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण नऊ गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह पुणे इथं एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध करण्यात आलंय. तसेच अशरफ अली उर्फ टिप्पू मन्नान उर्फ मुनाफ बागवान वय तेहतीस वर्ष, राहणार राहणार सातशे त्र्याण्णव शुक्रवार पेठ, सोलापुरात त्याच्या साथीदारासह फौजदार चावडी पोलीस ठाणे परिसरात चाकू, सुरा, लोखंडी पाईप, लोखंडी रॉड, कोयता आणि काठी यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्रांनी फिरून इच्छापूर्वक जबर दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, धाकत पटशा करणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, गृह अतिक्रमण करणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गुन्हे करतोय. स्थानबद्ध इस्माच्या या कारवाईमुळे सामान्य लोकांमध्ये भीती आणि असुरक्षितता निर्माण झाली. स्थानबद्ध इसम हा स्वतःचा आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह पुणे इथं एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध करण्यात आला. सदरची कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, शिवाजी राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जेल रोड पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे प्रमोद वाघमारे, एमआयडीसी पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे महादेव राऊत, फौजदार चावडी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार विनायक संगमवार, सो- सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले आणि यांनी केली आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.